नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Rahul Goat Farm यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला मी shelipalanला सुरुवात कशी केली हे या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मित्रांनो, हे तुम्हाला कंपाऊंड दिसतंय, हे मित्रांनो 200 फुटाचे कंपाऊंड आहे आणि यामध्ये सध्या माझ्याकडे 50 शेळ्या आहेत. लॉकडाऊनच्या सुरुवातीला फक्त 5 शेळ्या होत्या. आणि हा शेड दिसतोय, हा मित्रांनो 50 फूट शेड आहे. तर सुरुवातीला 30 फूट शेड बांधला, 30 फूट शेड बांधला त्यावेळी 25 शेळ्या होत्या आणि नंतर मित्रांनो 50 शेळ्या केल्या आणि नंतर 20 फूट शेड बांधला. आणि या शेडला पुढच्या बाजून जाळी लावली आहे. तर मित्रांनो, आतली जी करडे आहे ते बाहेर येऊ नये किंवा बाहेरच्या शेळ्या आहेत ते आत जाऊ नये म्हणून शेडला जाळी लावलेली आहे. आणि पुढे जी तुम्हाला भिंत दिसते ही 2 फुटाची भिंत आहे. मित्रांनो, या शेडला 3 लाख रुपये खर्च आलेला आहे. या 20 फुटाच्या शेडला पण 1.5 लाख रुपये खर्च आला आणि 30 फुटाच्या शेडला पण 1.5 लाख रुपये खर्च आला. कारण लॉकडाऊनच्या सुरुवातीला बांधला हा 30 फूट शेड, याला 1.5 लाख खर्च आला आणि नंतर उशिरा बांधल्यामुळे 20 फुटाला पण तेवढाच खर्च आला. चला तर बघूया आता शेडमध्ये कसे कसे काय काय आहे ते. मित्रांनो, ही जी तुम्हाला भिंत दिसते ही मित्रांनो 5 फुटाची भिंत आहे. या तुम्हाला लोखंडाच्या कड्या दिसतात मित्रांनो, या कड्या लावलेल्या आहेत. यामध्ये तुम्ही पाटीमध्ये पाणी ठेवण्यासाठी लावलेले आहे आणि यामध्ये या कडेमध्ये खुराक पण ठेवता येतो. यामध्ये मी करडांना खुराक वगैरे ठेवतो, पाणी ठेवतो. तर शेड बघा मित्रांनो कसा आहे. यामध्ये मी दिवसभर लहान करडे सोडतोय. लहान करडे दिवसभर मस्तपैकी बसतात, कारण गोटा हा मोठा असल्यामुळे करडे निवांतपैकी बसतात, उड्या मारतात, खेळतात. आणि मित्रांनो, शेडला प्लॅस्टर कसे केले आहे बघा. गोचीड वगैरे होऊ नये यासाठी प्लॅस्टर पण खूप चांगले केले आहे, कारण गोचीड वगैरे शेळ्यांना झाले तर आपले खूप नुकसान होणार आहे. आणि ही जी तुम्हाला गव्हाण दिसते मित्रांनो, ही गव्हाण आहे ती 1-2 महिन्याच्या करडांना खुराक खाण्यासाठी केलेली आहे. इथे तुम्ही बघताय मित्रांनो, हा 20 फुटाचा शेड आहे आणि हा कप्पा आहे मित्रांनो लहान करडांसाठी कप्पा केला आहे. एका महिन्याच्या आतली करडे या कप्प्यामध्ये असतात. संध्याकाळी लहान करडे या कप्प्यामध्ये मी ठेवतोय आणि बल पण लावले आहेत, कारण थंडीचे दिवस आहेत, करडांना बल लावणे खूप गरजेचे असते. तर मित्रांनो, तुम्ही पण जर शेड बांधायचा असेल तर सर्व गोष्टींचा विचार करून शेड बांधायचा आहे. शेडमध्ये जागा किती मोकळी आहे बघा. करडे हे सुटसुटीत मोकळे बसले पाहिजेत. करडांना सुबाबळ खायला टाकली होती, ते करडांनी सुबाबळ खाऊन आता फक्त काटक्या ह्यामध्ये राहिलेल्या आहेत. शेड बघा मित्रांनो, हा टोटल 50 फुटाचा शेड आहे.
कारण लॉकडाऊनच्या सुरुवातीला शेड बांधलेला आहे. तर मित्रांनो, मी पुण्या मुंबईला जाऊन पगार आपल्याला पाहिजे एवढा पगार मिळत नाही, त्यामुळे हा shelipalan व्यवसाय निवडला आणि आता या शेळीपालनातून मला चांगला फायदा होत आहे. तर आता मित्रांनो, बाहेर तुम्हाला कंपाऊंड वगैरे सर्व दाखवतो. हे बोकड मित्रांनो ब्रीडिंगचे बोकड आहे, बिटल क्रॉसचे हे बोकड आहे. आता बाहेर बघूया, तुम्हाला कंपाऊंड दाखवतो. मित्रांनो, हे आहे 200 फुटाचे कंपाऊंड आणि शेळ्यांना बसण्यासाठी झाडे पण लावले आहेत. चेरीचे झाडे आहेत मित्रांनो, 3 झाडे आहेत. उन्हाळ्यामध्ये शेळ्या ह्याच्या सावलीला खूप मस्तपैकी बसतात. आता सकाळी शेळ्या सोडून आणल्या होत्या, आता शेळ्या मस्त बसल्या आहेत, कारण आमचे अर्धबंदिस्त shelipalan आहे. आणि या शेळ्यांच्या दावणी आहेत मित्रांनो, या शेळ्यांसाठी 50 शेळ्यांसाठी 4 दावणी ठेवल्या आहेत. या दावणीमध्ये शेळ्या वैरण खातात, कारण सकाळी शेळ्या हे बाहेर हिंडवून आणतोय आणि संध्याकाळी यामध्ये वैरण टाकतोय. तर हे कंपाऊंड आहे. कंपाऊंडला मित्रांनो शेडनेट बांधून घेतले, कारण शेडनेट बांधल्यामुळे काय होते तर बाहेरचे काही वाहनं वगैरे आले काय आले तर ते शेळ्या भुजणार नाहीत. आणि शेळ्यांना पाणी कसं ओतून ठेवले बघा मित्रांनो, पाणी स्वच्छ पाणी ओतून ठेवले, कारण शेळ्यांना स्वच्छ पाणी ठेवणे खूप गरजेचे असते. जर तुम्ही शेळ्यांना स्वच्छ पाणी नाही ठेवले तर शेळ्या आजारी पडतात, डरंगळतात, असे परिणाम आपल्याला दिसून येतात. हे बघा, हे बॅरल भरून ठेवला आहे, या बॅरलमधून पाणी काढून ह्या टपामध्ये ओततोय. एकदा बॅरल भरले की 2 दिवस जाते. आणि ह्या कप्पा तुम्हाला दिसतोय मित्रांनो, हा कप्पा कोंबड्यांसाठी केलेला आहे, कारण शेडमध्ये कोंबड्या पण ठेवल्या पाहिजेत. एक 20-25 कोंबड्या असणे गरजेचे आहे, कारण शेळ्यांना गोचिड वगैरे होत नाहीत. तर अशा सर्व बाबींचा तुम्ही विचार करून शेड वगैरे बांधायचा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्याकडे किती शेळ्या आहेत मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद मित्रांनो.